परंतु इथे मी एक ढोबळमानाने लाभार्थींची संख्या वाचून दाखवतो तुम्हाला की आठशे एकोणपन्नास सुजयदादांनी उद्घाटन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की आज गावागावामध्ये.
कार्य मी असो किंवा दुसरा कोणीही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला देशाने स्वीकारलंय आणि दोन हजार चोवीसला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी सर्व महायुतीचे कार्यकर्ते ताकदीने उभे आहेत आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला दिसेल निकाल की साडेतीनशेच्या पुढंच खासदार आदरणीय प्रधानमंत्री नेतृत्वात निवडून येतील.
अ, उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली तुमच्या मतदारसंघामध्ये शिर्डी येथे, तर त्यांनी त्यावेळेस तुमच्यावर आणि तुमच्या वडिलांवर जोरदार टीका केली. ते म्हणले की बुवा अ, विखे जे पिता पुत्र आहे ते सगळीकडून फिरून आले, तर आमच्या शिवसेनेत होते, त्याच्यामुळे आता दुसरा कुठलाही पक्ष तुम्हाला स्वीकारणार नाही आणि तुमची दहशत आहे नगरमध्ये, त्याच्यामुळं तुमची चौकशी लावू आमचं सरकार आल्यानंतर.
लावा लावा चौकशी लावा, जे करे त्या सभेचे फोटो पहा, सगळ्या खुर्च्या मोकळ्या होत्या.
एक मिनिट एक मिनिट शेवटचा प्रश्न. शेवट. अ, राज्यसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंना अ, दिली नाही, त्यावरून ओबीसी समर्थक नाराज आहेत, तर तुम्ही याकडे कसं पाहता?
पंकजाताई ह्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या आहेत, त्यांना संधी मिळणार आणि हा निर्णय उच्च पातळीवर केला जातो. ताई आणि माननीय अमितभाई हे संपर्कात नेहमी राहतात, त्यांना माहिती आहे दोघांना की काय त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. आमच्यासारख्या छोट्या माणसाला किंवा सर्वसामान्य माणसाला ते कळण्याचं काही कारणही नाही. तर पंकजाताईंना पक्ष सन्मान देईल आणि तुम्हाला लवकरच ते कळेल.
आणि तुमच्या तुमच्या आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत खासदारकीचे उमेदवार आहात, तुम्ही तुम्हाला कोणा कोणा म्हणजे कोणाचं आव्हान आहे तुम्हाला नगर दक्षिण मतदार? कारण अं, राम राम शिंदे यांनी पण इच्छा व्यक्त केली आहे, तिकडे निलेश लंके पण वारंवार तुमच्यावर आरोप करतायत, तर या दोघांपैकी कोणाचं आव्हान असेल, तुम्हाला काय वाटतं?
मी पहिलं मला तिकीट मिळू द्या, अधिकृत उमेदवार अजून मी नाही. पक्षाने तिकीट दिलं तर ज्याचं आव्हान येईल ते पेलवण्याची क्षमता आमच्या महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे आज मी कोणावर बोलणार नाही. धन्यवाद.